पाटगाव ग्रामपंचायतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय रवींद्र माने साहेब, आदरणीय शेखरजी निकम साहेब, आदरणीय राजेंद्र साहेब, प्रमोदजी पवार, हेमंतजी तांबे, जयशेठ माने, तहसीलदार, बीडीओ आणि मोठ्या संख्येनं बंधू आणि भगिनींनो, ग्रामपंचायतीचं उद्घाटन करत असताना या ग्रामपंचायतीचं अभिनंदन निसर्गाने देखील केलेलं आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे माझा पायगुण किती चांगला आहे तुम्ही बघा. पाणी टंचाईची मागणी तुम्ही कदाचित केली नसेल, पण निसर्गाला वाटलं की तुमच्याकडे पाणी टंचाई होऊ नये म्हणून पालकमंत्र्याच्या उपस्थितीमध्येच पाऊस सुरू झाला. हा देखील एक विलक्षण योगायोग आहे. शेखर सर, तुम्ही या मतदारसंघामध्ये अतिशय प्रामाणिकपणानं काम करताय. प्रमोदजी, तुम्ही देखील महायुतीचे पदाधिकारी म्हणून आमचे सगळेच सहकारी सोबत घेऊन काम करताय. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की गावांचा विकास झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये पाटगाव देखील आहे. आणि म्हणून सुरुवातीला सांगतो की सरपंच मॅडमनी जी 20 लाखाची मागणी माझ्याकडे केलेली आहे ती आजच मंजूर झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. पण ही जाहीर करत असताना ती आता 20 लाख रुपये दिल्यानंतर शेड बांधायची आवश्यकता नाही. चांगला सभागृह तुम्ही बांधा आणि ते सभागृहामध्ये ग्रामसभा पूर्ण कोरमनं पूर्ण करा. आता हल्ली जिल्ह्याची कोरम ग्रामसभा जर बघितली तर या ग्रामसभा होतात, बाकी सगळ्या तहकूब झालेल्या ग्रामसभा होतात. ग्रामस्थांनी देखील, महिला भगिनींनी देखील गावाच्या विकासासाठी पुढे आलं पाहिजे. ग्रामसभेमध्ये अतिशय निर्णय जर पाटगाव घेणार असेल तर ते रवींद्र माने साहेबांचा गाव घेणार त्यातले असे तुमचा मोठा कमी न करता 20 लाख रुपये देणार आहे. आणि पुढची ग्रामसभा मी बघणार आहे. ज्यावेळी सभागृह होईल ते सभागृह झाल्यानंतर जर नाही तर पत्रे काढून नेईन मी. विकासासाठी ग्रामपंचायत हे अतिशय महत्वाचं झालं नाही. मी अनेक ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर सांगतो, हल्ली एक फॅशन आलेली आहे की ग्रामपंचायतीचे सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील ते गोल फिरणाऱ्या खुर्चीमध्ये बसतात. हे सरपंच ताईला मी सांगतो, त्या गोल खुर्चीमध्ये बसण्याचं धाडस तुम्ही जरी केलं, खुर्ची जशी गोल फिरते तशी ग्रामस्थांना फक्त विकास कामासाठी गोल गोल फिरवू नका. ही पालकमंत्री म्हणून मला आपल्याला सूचना करायची आहे. आणि मी सरपंचांचं भाषण स्वतः ऐकलं.
आमची भगिनी म्हणून तिच्या मागं शेखर सर आपण पूर्णतः राजाश्रय उभा करू, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. पाऊस जोरदार सुरुवात झालेली आहे. पावसात भाषण केलं की माणूस मोठा होतो हे देखील मला माहिती आहे, पण मी तसं काय कोणाचा वेळ घेणार नाही. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो. या ग्रामपंचायतीचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि भविष्यामध्ये पाटगाव गावाच्या विकासासाठी आम्ही सगळे उपस्थित राहू याची ग्वाही देतो. आणि माने साहेबांना जाता जाता फक्त पावसात एक विनंती करतो की आज जसं माने साहेबांच्या बाजूला पालकमंत्री म्हणून बसण्याचं भाग्य मला मिळालंय, हे भविष्यात असंच मिळत राहो, असा चांगला निर्णय रवींद्र माने साहेब आपण घ्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्य.